मी घेतला. दृष्टांताने भरलेला हा अभंग आहे. मृगजळ झालं, बेगडाची बाहुली झाली, अभ्राची सावली झाली, माऊलींचं मनच भरत नाही. चौथ्या चरणामध्ये देखील त्यांनी एक दृष्टांतच दिलेला आहे. ते म्हणतात, ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले, स्वप्नीचे चेईले जाईल रया. मोठा गमतीशीर दृष्टांत आहे हा. एवढी मंडळी इथं आहे, या मंडळीमध्ये असं कोणी आहे का हो की ज्याने अजून स्वप्नच बघितलं नाही? मी थोडा वेळ थांबतो, असं कोणी असेल तर हात वर करा की महाराज स्वप्न काय असतं तेच अजून माहिती नाहीये. लोक सांगतात स्वप्न स्वप्न स्वप्न, पण ते काय असतं ते अजून बघायलाच मिळालेलं नाहीये. असं कोणी आहे का की अजून स्वप्न पाहिलं नाही म्हणून? मी थोडं थांबतो, लाजू नका. नसेल बघितलं तर हात वर करा की नाही पाहिलं म्हणून. असं कोणी आहे का आपल्या घरात वगैरे? नाही ना कोणी स्वप्न बघितलं नाही असं तुमच्यापैकी हो? म्हणजे सगळ्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे. किती पैसे दिलेत? किती रुपयाचं तिकीट काढलं होतं स्वप्न बघायला? काहीच नाही, नाही का? फुकटचं स्वप्न आहे की नाही? मग ते चांगलं का बघू नये? चांगल्या विमानात बसलोय नाही का, आणि विमान असं आपल्या विक्रमगडवरून निघालेलं आहे गावाला आपलं. विमानाची काच उघडली आणि थोडं डोकावून बघितलं कोण दिसते का आपलं. अर्थात विमानाची काच उघडता येत नाही, पण दृष्टांतामधल्या विमानाची काच वगैरे सगळं उघडता येते बरं का. अशी नाही गमतीची गोष्ट सोडा. फुकटचं स्वप्न आहे ते चांगलं का असू नये, असू द्या.